सध्या हिमालयावर एक पश्चिमी आवर्त सक्रिय झालाय. तसेच पंजाब, हरियाणा, राजस्थान ते मध्य प्रदेश मार्गे महाराष्ट्राकडे एक कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय. मात्र महाराष्ट्रात पुरेसा बाष्प नसल्यामुळे मोठ्या प्रमाणावर ढग निर्माण होत नाही. उत्तर भारतात मात्र गडगडाटी ढग निर्माण झाले. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. आज सायंकाळपासून अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया यांच्या उत्तरेकडील भागात गडगडाटासह पावसाचे ढग दाटले. हिंगोली व परभणी, नांदेडच्या दक्षिण भागामध्येही अशी स्थिती निर्माण झाली आहे. पुण्याच्या आसपास गडगडाट झाला, मात्र त्यातून विशेष पाऊस झाला नाही. सांगलीच्या पूर्व भागातही पावसाचे ढग तयार झाले, पण लवकरच ते विरले. काही ठिकाणी विशेषतः सोलापूर आणि धाराशिवच्या भागात छोट्या पावसाच्या ढगांची नोंद झाली आहे. आज दुपारनंतर राज्यातील तुरळक भागात वादळी वाऱ्यासह पावसाच्या नोंदी झाल्या, तर नांदेड जिल्ह्यातील एक ते दोन ठिकाणी गारपीट झाल्याची माहिती आहे. पहा, उद्या राज्यात विशेषतः पावसाची शक्यता नाही. सातारा, कोल्हापूर, सांगली, पुणे भागात एक ते दोन ठिकाणी स्थानिक गडगडाट संभवतो, परंतु त्यातून मोठ्या प्रमाणावर पाऊस पडण्याची शक्यता नाही. विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडगड गडचिरोलीच्या पूर्व भागात स्थानिक गडगडाटासह थोडाफार पाऊस होऊ शकतो. तसेच जळगाव आणि बुलढाण्याच्या उत्तर भागात, नागपूरच्या उत्तरेकडेही ढग तयार झाल्यास पावसाची शक्यता आहे. एकूणच पाहता राज्यातील बहुतांश भागात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी स्थानिक गडगडाट आणि हलक्या पावसाची शक्यता असली तरी मोठ्या पावसाचा कोणताही अंदाज नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.